किल्ला दोन टायगर रिझर्वच्या मधल्या जंगलात येतो, त्यामुळे किल्ल्यावर एकटं कोणी येऊ नका. जंगलात चालला का भाऊ?
हो.
जंगलाले प्राणी बिणी आहे का काय?
हो आहे ना.
कोणते?
सगळं आहे.
वाघ येतो?
हो हो वाघ आहे.
बिबट्या?
बिबट्या आहे ना, मोठा नाही आहे.
मोठा नाहीये. वाघ कधी दिसला?
अं, दिसला आता ना मग.
इकडचा रस्ता शोधणं थोडंसं मुश्किल आहे. आल्यानंतर हे बाबा आपल्याला भेटले. बाबा, नाव काय तुमचं?
रंगलाल देव उईके.
तर या नागशिल्पाच्या समोरच त्यांचं घर आहे. त्यांना रस्ता विचारा, ते तुम्हाला प्रॉपर गाईड करतील, किल्ल्याबद्दल माहिती सांगतील, कसं जायचं पूर्ण सांगतील. तुमची भटकंती जी आहे ती बाबांमुळे थोडीशी सोपी होईल.
गोंडी राजाचा किल्ला आहे तो.
गोंडी राजाचा किल्ला, हा गोंड राजाचा किल्ला.
हा.
बाकी काय याचा इतिहास तुम्हाला माहिती?
हम्म, तिथं माहिती आता असं सांगतात पण आपल्याला कुठं काही समजलं नाही ना.
हा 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 चला येतो जाऊन किल्ल्यावरती.
आहे म्हणते.
धन्यवाद.
धन्यवाद.
हॅलो, नमस्कार, राम राम मंडळी. विदर्भ भ्रमंतीच्या अजून एका व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपला आज विदर्भ भटकंतीचा पाचवा दिवस आणि आता आपण किल्ले फिरतोय ते नागपूर जिल्ह्यातले. तर आधीच्या चार दिवसाचे पूर्ण व्लॉग बघा, खूप सारे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत आणि याच्यानंतर पण खूप सारे व्हिडिओज येतील. तर आजची भटकंती आपण घेऊन आलेलो आहे तो महादगड म्हणून किल्ला आहे किंवा महादेवगड किल्ला. नागपूरपासून अमरावतीला जो रस्ता जातो त्या रस्त्याने तुम्ही साधारणतः पस्तीस ते चाळीस किलोमीटर आले की तुम्हाला खैरी हे गाव लागतं. हायवेला नाही आहे, हायवे सोडून खैरी दोन किलोमीटर आतमध्ये आहे. तर मॅपवरती खैरी गाव दिसतं. खैरी गावाचं लोकेशन मिळणार नाही तुम्हाला. त्याच्या पाठीमागं इंडस पेपर मिल म्हणून आहे. इंडस पेपर मिलचं जर लोकेशन टाकलं त्या इंडस पेपर मिलपासून टर्न घेऊन आतमध्ये खैरी गाव येतं. त्या खैरी गावातून किल्ल्याला जाण्याची वाट आहे. तर आपण खैरी गावात आल्याच्या नंतर हा रस्ता आपल्याला खैरी गावात घेऊन येतो आणि गावात आल्यानंतर इथे हे एक मंदिर आहे आणि तिथे नागशिल्प आहे. इथे आलो म्हणजे आपण किल्ल्याच्या रस्त्यावरती बरोबर आलो. ही पहिली ओळख. आधी इथे पोचायचं आणि इथून हा रस्ता इकडे गावात जातो इकडचा, आणि इकडचा रस्ता जो जातो तो किल्ल्यात जातो. जाताना आपल्याला एक ओढा पार करून जावा लागतो. तर चला पुढे दाखवतो अजून कसं जायचं ते. तर आता त्या पांदीतल्या रस्त्याने चालायला सुरुवात केलेली आहे. सकाळ चार दिवस भटकंती झाली आपली मागच्या, त्यामुळे आता आळस भरलेला आहे अंगात बऱ्यापैकी. तरी रात्रीची झोप इकडे निवांत मिळतीये. नोव्हेंबर आलाय पण इकडची गरमी काय अजून कमी झाली नाहीये, थंडी काय जाणवत नाहीये.
अजून आपल्याला बरंच फिरायचं आहे इकडे. हा रस्ता बघा, एवढी सुंदर वाट आहे ना पूर्ण झाडातली. ही पूर्ण झाडांचं कवच झालेलं आहे आणि त्याच्यामधून किल्ल्याकडे जाणारी ही वाट. मस्त वातावरणातला एक सुंदर असा ट्रेक. त्या रस्त्याने आपण चालत आलो की आपल्याला हा पहिला ओढा क्रॉस करावा लागतो. हा ओढा आला म्हणजे आपला रस्ता बरोबर आहे. ओढ्याला अजून पाणी आहे थोडंसं आणि ही ओढ्याच्या समोरून जी वाट जाते याच वाटेने आपल्याला पलीकडे जायचं आहे. चला ओढा क्रॉस करूया, प्रयत्न करू शूज न भिजवता ओढा क्रॉस करण्याचा. ओढा क्रॉस केला. दादा तुम्ही आतमध्ये चालले जंगलात?
नाही, मला माहित नाही यार, त्यांच्यासोबत आलो.
<laughs> ओके, किल्ल्यावरती चाललो इकडे.
कुठे जात आहे? हा, तिकडेच चाललो आम्ही.
तुम्ही पण किल्ल्याला चालले? बरं झालं, म्हणजे रस्ता सांगताल आम्हाला. माहिती आहे का तुम्हाला? तर ओढा क्रॉस करून आलोय आता आपण. तिथून पण हा पांदीचाच रस्ता आहे, एक शेतात जाणारी वाट, त्याच वाटाने जायचं आहे. दोन्ही बाजूला शेती आहे आपल्या. बघा, नागपुरातले पांदी रस्ते जसे आपल्या पश्चिम महाराष्ट्रात तशी चालत इकडे. बघू आता अजून किल्ल्याचा डोंगर कुठला काय ते तर नक्की माहिती नाहीये, शोधूया पुढे जाऊन. पुढे आल्यानंतर आपल्याला हे गेट लागतं, फॉरेस्टची हद्द सुरू होते इथून. आणि इथे एक रस्ता लागतोय मोठा आपल्याला. तर या रस्त्यापासून आपल्याला डावी घ्यायची आहे. आपण आधी डावीच्या रस्त्याने ट्राय करू. शुअर नाही आहे, पुढे गेल्यावर आपल्याला कळेल उजवीकडचा रस्ता बरोबर आहे की डावीकडचा. बघा आता हे पूर्ण जंगल, आपण नागपूरच्या जंगलात प्रवेश केलाय आणि ही वाट घेऊन चालली आपल्याला किल्ल्याकडं. विदर्भात किल्ले खूप सुंदर आहेत. जंगल, किल्ल्यांची उंची जास्त नाही आहे, जे डोंगरी किल्ले आहेत त्यांच्याबद्दल स्पेसिफिक, पण जंगल खूप मजबूत आहे. गड्यांची अवस्था खूपच वाईट आहे. विदर्भातल्या ज्या गड्या आहेत अगदी जमीनदोस्त झाल्यात. कुठे एखादा बुरुज बघायला मिळेल किंवा त्यात पूर्ण रान माजलेलं असेल. त्या मानाने मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र गड्यांची अवस्था थोडीशी चांगली आहे.
वेगवेगळ्या प्राणी पक्ष्यांचे आवाज दोन्ही बाजूने आणि मध्ये हे जंगल. तिथे आपल्याला जशी माहिती मिळाली, पुढे आल्यानंतर एक उजवी वाट घ्यायची आहे, पायवाट. तर ती उजवी वाट नक्की कुठं आहे ते बघावं लागेल आपल्याला, कारण अशी जंगलात काय रस्ते गेलेले आहेत. जी पी एक्स फाईल लावायला पाहिजे होती पण लक्षात नाही राहिलं. हो, उजवा शोधायचा आहे बरं का आता. पाऊ पाऊल वाट जाईल, पाऊल वाट. चौकी आहे का फॉरेस्टची? पाऊल वाट उजवी नाही, ही हा मोठा रस्ता झाला, आपल्याला छोट्या पाऊल वाटाने जायचंय. इकडच्या रस्त्याने चालत आलो आपण, ही वाट सरळ पुढे जाते आणि इथून एक वाट जाते. आता हीच वाट असणार आहे. पुढे एक दर्गा पण आहे आणि इथं आपल्याला थोडक्यात हे एक दिशादर्शकच त्याचं. याच वाटाने आपण पुढे जाऊ. ही पाऊल वाट पुढं आपल्याला किल्ल्याकडे घेऊन जाते. वाट तर सापडत चालली आहे बरोबर, जंगल दाट होत चाललेलं आहे. दर्ग्याला जाण्यासाठी खानाखुणा केलेला आहे आता, म्हणजे इथे कापड वगैरे बांधलेलं आहे, त्यामुळं आपल्याला कळतंय की आपण बरोबर वाटेवरती आहे. उन्हाळ्यात जर तुम्ही आलात तर त्या ओढ्याला पाणी नसेल आणि तुमच्या गाडीचं ग्राउंड क्लिअरन्स चांगलं असेल तर तुम्ही गाडी इकडे आणू शकता. पण बेटर होईल त्या नागशिल्पाचं जे मंदिर होतं त्या मंदिराजवळ गाडी पार्क करा. पांदीचा रस्ता आहे तिथून पुढचा पूर्ण छोटी पाय छोटा जास्त नाही. इथे यायला साधारणतः आता आपण पंधरा मिनिट खूप झाले इथपर्यंत यायला. जसं जसं पुढे येईल जंगल थोडंसं दाट होत चाललेलं आहे. आणि इथे काळविटाचे खूप सारे पगमार्क आहेत, काळवीट खूप फिरलेले आहेत आणि काळवीट सोडून दुसरे एक खूप मोठे पगमार्क बघायला मिळत आहेत इथे. कुत्र्याचे तर नक्की नाही येत आणि त्यांची साईज खूप मोठी आहे. पूर्ण रस्त्याने कशाचे असतील माहिती नाही आहे. असे इथे हा पूर्ण रस्त्याने ते पगमार्क दिसत आहेत.
विदर्भाच्या जंगलात कधी कुठे काय दिसेल माहिती नाहीये, तरी आपण केअरफुली चाललोय थोडंसं इकडे तिकडे पाहत. आणि आपण पहिली आता एंट्री केली की आपल्याला इथे हे रचलेलं दिसतंय. आता हे किल्ल्याच्या भागापैकीच आहे की फॉरेस्टने वगैरे रचलेले. तिथून सुरू होती हे थोडक्यात रचलेली भिंत ही पूर्ण येते आहे. इथं थोडीशी रस्ता करण्यासाठी पाडलेलं आहे आणि परत पुढे पण गेलेली आहे. ही इथून एवढी आहे, थोडक्यात हे तटबंदीसारखं आहे, नुसती रचलेली भिंत नाही आहे, पण एक तटबंदीवादाच अवशेष आहे ते. तर हा नक्की किल्ला आहे का, आपण किल्ल्यात आलोय की बघायचं आहे. आता मॅपवरती बघू आपण. इथे बाकी लोक येतात दर्ग्यामुळे, टू व्हीलर त्यांची इथपर्यंत येते. मॅप शोधायचा प्रयत्न करतोय, मॅपवरती बघूया. तर आपलं करंट लोकेशन मॅप जर बघितला तर आपण थोडक्यात किल्ल्यात प्रवेश केलेला आहे. मॅपप्रमाणे तर जी तटबंदी होती, जो भाग होता तो किल्ल्याच्याच तटबंदीचा भाग आहे. पुढं आपल्या आधी थोडेसे गाडीवरती दोघं जण आले होते, ते पुढे येतात, त्यांनी गाडी लावली आहे. इथून किल्ला जास्त उरला नाही आहे. ही टेकडी आहे एक, कदाचित ही टेकडी म्हणजेच किल्ला असेल. तर इथे आल्यानंतर अजून शोधू पुढे. इकडे झेंडा लावला आहे, हा आपल्याला रस्ता शोधायचा आहे, इकडे असेल किंवा इकडे असेल. आधी दर्ग्याकडे जाऊन येऊ, तिथून आपल्याला अंदाज येईल की किल्ल्याला जाणारी वाट कोणती आहे. हा वरती इकडे पूर्ण टेकडी आहे वरती इकडच्या बाजूला, हे खाली जंगल पूर्ण, हे पूर्ण त्याला साथ द्यायला पग मार्क्स. बघू रस्ता इथूनच पुढे जातो की तो पाठीमागचे पकडायचा आहे ते. इथून पुढे किल्ल्याकडे जायची वाट कशी आहे माहिती आहे का? किल्ल्याकडे जायची. हा, आणि हा डोंगर म्हणजेच किल्ला का? याच्यावरतीच ना? इथून ही वाट सरळ पकडून जायचं. ओके.
ते कशाचं ठाणं आहे?
हा इथे दर्गा. हा कोणता देव?
गिड्डोबा.
हा गिड्डोबा देवस्थान इथे, तिकडे दर्गा.
गिड्डोबा आहे हा.
आणि इथून आपली वरती जायची वाट आहे. या वाटेने वरती जाऊ आता.
हे बघा, इथे जर पाहिले हे दगड. तुम्ही पण किल्ल्यावरती चाललाय का?
हम्म.
किल्ल्यावरती काय मंदिर वगैरे?
दर्गा आहे.
वरती पण दर्गा आहे का? ओके, हीच वाट आपल्याला वरती किल्ल्याकडे जाते. टेकडी सुरू झाली आता जंगलातून. इकडे बघितलं, ही इथे किल्ल्याची तटबंदी दिसते आपल्याला. हा पूर्ण कातळ आणि इथे किल्ल्याची तटबंदी ही इकडून आपल्याला वाट वरती घेऊन जाते. या वाटाने चालत आलो आपण, आपल्या उजव्या हाताला वरती दिसतीये ही किल्ल्याची तटबंदी. हा नागपुरी भाषेत म्हटलं पत्थर, या पत्थरावरती <laughs> वसलेला किल्ला. आज पाचवा दिवस आहे इकडे, त्यामुळे आता ते भैताडसारखे शब्द यायला लागले तोंडातून. इथे आल्यानंतर हे बघा, या पायऱ्या येतात इथे तटबंदीला पडून इथे किल्ल्याचा महादरवाजा असेल असेल म्हणजे आता नक्की कोणी सांगू शकत नाही, फक्त जे दिसतंय त्याच्यावरून अंदाज लावायचा. हा दगड तरी आपल्याला थोडंसं दाखवून देतो, इथं महादरवाजाच असेल आणि इकडं तटबंदी. जंगल खूप दाट आहे. नागपूरच्या जंगलात आलं म्हणजे सगळ्यात जास्त भीती असते ती वाघांची. सह्याद्री पूर्ण पालथा घातला, तिकडे कुठे काय भीती आहे काय आहे ते सगळं माहिती आहे, पण विदर्भ नुसते वाघ ऐकून आहे. तर आता इथून आपण इकडच्या बाजूला बघू, ज्या बाजूने आपण प्रवेश केला त्याच्या खालची बाजू. या तटबंदीवर आलो आता आपण. जंगल बघा खाली पूर्ण दाट जंगल आहे, घनदाट असं जंगल आहे हे पूर्ण. पण इकडच्या बाजूने आलं, हे रान तुडवत आलो पूर्ण खाली. इकडे दर्गा होता आणि तिथून वरती आलो. हा दगड बघा, इथे पाण्याचं टाकं होतं. हा शेप बघा याचा, एल शेपमध्ये इथलं हे बुजलं गेलेलं आहे, पण ही अशी तटबंदी होती इथून इकडे ही तटबंदी आणि त्यात असलेलं हे एवढं पाण्याचं टाकं चौकोनी. तर ही तटबंदी कोसळली आणि त्यात माती गेली आणि टाक्याचं पण मातेरं झालं.
आता किल्ल्यात जाऊ. लय भंगार गरमी इकडची, ता घाम काढते. सकाळचे आठ पण नाही वाजले अजून. अरे बोराटी गडमाथा जास्त मोठा नाहीये, दोन तीन किलोमीटरचा परिसर असेल. मला काय भेटून राहिले भाऊ हे खोदून धन शोधू राहिले लोक इकडे. बाबा चला, आपले देव दिसले इथे, दैव अंतारा. पाठीमागे दर्गा आहे, ते देव इकडे देवाच्या शिल्प खोदलेलं. कोणाला किती धन मिळाले. हा बघितला, हा दुसऱ्या बाजूचा परिसर पूर्ण जंगल आहे, सगळ्या बाजूने किल्ल्याच्या जंगल आहे पूर्ण पूर्ण किल्ल्याला तटबंदी आहे. आणि आता इथं गवतात शिरणं थोडंसं मुश्किल आहे, तटबंदी वगैरे आहेत. इथे दर्गा. दादा कोणत्या बाबांचा दर्गा आहे? कोणत्या बाबांचा दर्गा आहे? तुमच्या मित्रालाच विचारायला लागेल का?
मला काय माहित. हो.
दादा कोणत्या बाबांचा दर्गा? हा दर्गा इथे दर्ग्याच्या पाठीमागे इकडे ही वाट जाते, इकडच्या बाजूला शिरू जंगल तर जंगल. किल्लाच बघायचं म्हटलं तर किल्ल्यावरती अवशेष असे उरलेले नाही आता. जेवढं जंगल पालथं घालता येईल तेवढं आपण घालतोय. आता विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा सगळी मराठी मिक्स येईल आता. मग असं भटकायचं म्हटलं की मूळ मराठी सोडून सगळं मिक्स होऊन जाते. प्रत्येक गावात भेटणारा म्हातारे गोतारे त्यांची भाषा थोडीशी. तर इकडे बघितलं, इकडच्या बाजूला पण तटबंदी आहे पूर्ण. आणि इथे हे देव सापडले आपल्याला, काही सांगू शकत नाही कोणत्या देवाचं शिल्प आहे ते.
तर आपण किल्ल्याच्या जवळपास सगळ्या बाजूने पाहतोय, सगळी बाजू पूर्ण जंगलांमध्ये. आणि हा एक थोडक्यात उंच खडक आहे सगळ्या बाजूंनी तासल्यासारखा. आणि त्या खडकावरती हे बघा, इकडे पण आपला केंजळगड जसा आहे ना, केंजळगडच्या एका पत्थरावरती पूर्ण आहे, तसा एका पत्थरावरती पूर्ण आहे. आणि इकडचं हे पूर्ण जंगल. इकडच्या बाजूला बोर टायगर रिझर्व येतं, थोडंसं दूर आहे, पण वाघांना यायला काय ते कुठे येऊ शकतात. या देवाबद्दल काय माहिती नाही आहे, बघू आता. तर किल्ल्याबद्दल जर माहिती बघितली ना आपण, तर गावात जर विचारलं तर सांगतात गौडराजाचा किल्ला. आणि आता आम्ही जवळपास तीस पस्तीस किल्ल्यांचा एकदम प्लॅन घेऊन आलो आहे फिरायला. त्यामुळं प्रत्येक किल्ल्याचा इतिहास पाठ करणं, लक्षात ठेवणं हे अशक्य आहे. जी इंटरनेटवरून माहिती मिळते ती आता वाचूनच तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करतो. तर आठ ते दहा फूट रुंद तटबंदी आहे ही आणि पाच ते सहा फूट उंच आहे सध्या. पुढे आल्यानंतर सिमेंटचा उतारा जो आपण हे पाहिला, हा ठीक आहे, अर्ध्या पाऊण तासात आपण अर्ध्या तासात किल्ल्यावरती पोहोचतो. आणि जेव्हा आपण ही माहिती वाचतोय ते आले तेव्हा किल्ल्याचं प्रवेशद्वार थोडंसं होतं, पण आता प्रवेशद्वार काहीच मिळत नाही आहे. पुढे अजून मंदिराजवळ दुसरा मार्ग, बघू काय माहिती मिळते. तर गौड राजवटीचा उदय इसवी सन तेराव्या शतकाच्या मध्यार्धात पूर्व विदर्भात झाला व त्यांनी या प्रदेशावर आपली सत्ता स्थापन केली. गौड राजांनी या भागात जवळपास चारशे वर्ष राज्य केलं. त्यामुळे त्यांनी बांधलेले किल्ले आपल्याला इकडे खूप जास्त मिळतात. बल्लारशाह, चंद्रपूर आणि नागपूर ही शहरे त्यांची राजधानी होती. अमरावतीहून नागपूर या राजधानीकडे येणाऱ्या मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी, हा बरोबर आहे, आता आपण ज्या रस्त्याने आलो होतो नागपूरवरून तो अमरावती ते नागपूर रा-, महामार्ग होता आणि त्याच्यापासून दोन किलोमीटर अंतरावरती आहे. गौड राजांनी सुरुवातीपासूनच मुस्लिम राजवटीचे मांडलिकत्व पत्करल्यामुळे त्यांना फार कर कमी प्रमाणात युद्धाला सामोरे जावं लागलं. नागपूरकर भोसल्यांनी अठराव्या शतकाच्या पूर्वार्धात विदर्भावर आपले वर्चस्व प्रस्थापित करून अनेक किल्ल्यांचे नूतनीकरण केल्याचे संदर्भ सापडतात, पण त्यात महादगडाचा काही संबंध मिळत नाही आहे. तर ही इंटरनेटवर जी माहिती मिळते तेवढी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतोय, पाठ करून येणं तरी सध्या शक्य नाही आहे.
हा एवढा किल्ला बघितला, याच्यावर अजून काहीच सापडलं तर शोधू, बघू, दाखवतो तुम्हाला. किल्ल्यावरती बघायला तेवढेच अवशेष मिळाले, जास्त तर काही नाही आहे. राऊंड मारला तरी पूर्ण बाजूने तटबंदी आहे किल्ल्याच्या. ही एक वाट, दुसऱ्या साईडने अजून एक उतरणारी वाट आहे, ती शोधली पण गवतामुळे काही सापडली नाही आहे. चला आता किल्ला उतरायला सुरुवात केली. परत एकदा ते जंगल पार करायचं आहे आपल्याला, पगमार्कवालं. थोडीशी आता भीती कमी झाली एकदा आतमध्ये आल्यानंतर. छोटासा आहे पण खूप सुंदर किल्ला आहे. चला खाली उतरूया आता आपण किल्ल्यावरून.
जावा.
जंगलात चालला का भाऊ?
हो
जंगलाले प्राणी बिणी आहे का काय?
हो आहे ना, सगळं आहे.
कोणते? वाघ येतो?
हो हो वाघ आहे, बिबट्या आहे ना, मोठा नाही आहे.
बिबट्या? मोठा नाहीये. वाघ कधी दिसला?
अं, दिसला आता ना मग.
किल्ला उतरून आपण परत एकदा खाली आलोय, ओढा क्रॉस केला आणि पांदीतल्या रस्त्याला आलोय, रिटर्न चाललोय. विदर्भातले किल्ले बघायला नक्की या. आपण पूर्ण विदर्भाची सिरीज कव्हर करतोय. इकडच्या ज्या काही गाड्या असतील, किल्ले असतील, मंदिरे असतील, काही अभयारण्य, त्या सगळ्याचे व्हिडिओज तुम्हाला आपल्या ब्लॉगवरती बघायला मिळतील. चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि काही सजेशन असतील तर नक्की सांगा. विदर्भाच्या सिरीजमध्ये आपण जवळपास तीसपेक्षा जास्त किल्ल्यांचा प्लॅन करून आलेलो आहे. नऊ दहा दिवसांची भटकंती, त्यामुळं किल्ल्यांचा इतिहास सगळ्यांचा लक्षात नाही आहे, आपल्या ठेवणं शक्यही नाही आहे. जेवढा जमेल तेवढा सांगायचा प्रयत्न करतोय. पूर्ण सिरीज बघायला अजिबात विसरू नका. चला भेटू पुन्हा.